आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Shiv Sena sangli उपजिल्हाप्रमुखपदी दिनकर तात्या पाटील यांची निवड. kavathemahankal तालुक्याचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिनकर तात्या पाटील यांची sangli उपजिल्हाप्रमुखपदी निवड झालेली आहे. sangli उपजिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई यांच्या हस्ते दिनकर तात्या पाटील यांचा सत्कार करण्यात आला. Maharashtra चे विद्यमान उपमुख्यमंत्री eknathshiende यांच्या शिवसेनेत दिनकर तात्या पाटील यांची पदाधिकारी म्हणून निवड झाल्याने त्यांच्या निवडीला मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. शिवसेनेचे sangli जिल्हा प्रमुख आनंद बापू पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनकर पाटील यांची निवड करून सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, जिल्हा प्रमुख आनंद बापू पवार, महेंद्र चंडाळे, kavathemahankal तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे, kavathemahankal शहर प्रमुख काकासू मुडदे यांच्यासह kavathemahankal तालुक्यातील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.